नमस्कार, मी doctor Shubham, M B B S M D medicine. एक मिनटं, तुमचं डोकं आता जड वाटतंय का? काल रात्री नीट झोप झाली होती तरीही सकाळी उठल्यावर डोकं दुखायला का लागतं? तुम्हाला माहीत आहे का, जगातल्या प्रत्येक तीनपैकी एक माणसाला आठवड्यातून किमान एकदा डोकेदुखीने त्रस्त होतो. पण गंमत अशी आहे, प्रत्येक डोकेदुखीचं कारण वेगळं असतं. चला एक छोटीशी गोष्ट ऐकूयात. राहुल ऑफिसमध्ये काम करत होता. कम्प्युटरसमोर बसून आठ तास झाले. स्क्रीनचा प्रकाश, ताण आणि खूप कमी पाणी प्यायलेला. संध्याकाळी घरी गेला तेव्हा डोकं फुटल्यासारखं दुखत होतं. ते म्हणजे टेन्शन हेडेक किंवा ताणामुळे होणारी डोकेदुखी. तुम्हीही कधी असा अनुभव घेतला आहे का? दिवस संपल्यावर डोकं लोखंडी टोपी घातल्यासारखं जड होतं. आता पूजा, ती दर महिन्याला ठराविक दिवशी डोकेदुखीने हैराण होते. अचानक डोळ्यांसमोर लखलखणारे डाग, उलटीची भावना आणि नंतर तासनतास तीव्र वेदना, हे म्हणजे मायग्रेन. इथे प्रश्न असा पडतो, पूजासारखी डोकेदुखी नेहमी मुलींनाच का जास्त होते? कारण हॉर्मोनल बदल, झोपेचं बिघडणं आणि स्ट्रेस त्याचा त्यावर थेट परिणाम होतो. आता आपला संदीप, त्याला साधं सर्दी झाली, नाक बंद, खोकला, पण त्याला वाटलं की डोक्यात सुई टोचल्यासारखं दुखतंय. हे म्हणजे सायनस हेडेक. नाकाच्या मागे असलेले सायनस जेव्हा सुजतात तेव्हा डोकं दगडासारखं जड होतं. आता लक्षात घ्या, साधं सर्दी असली तरी डोकं का दुखतं? कारण नसांवर दबाव येतो. पण सगळ्या डोकेदुखी इतक्या साध्या नसतात. काही वेळा ती शरीर आपल्याला इशारा देते. जसं रक्तदाब खूप वाढलेला असेल, मेंदूत ब्लिडिंगची शक्यता असेल किंवा ब्रेन ट्यूमरसारखे गंभीर आजारसुद्धा डोकेदुखीतून संकेत देतात. मग प्रश्न असा, साधं डोकंदुखी आणि धोकादायक डोकेदुखी यात फरक कसा ओळखायचा? लक्षात ठेवा, जर डोकेदुखी अचानक वीज चमकल्यासारखी सुरू झाली, डोळ्यांसमोर धुसूर दिसायला लागलं, उलट्या थांबतच नाहीयेत, शरीर बधीर होऊ लागलं, तर लगेच डॉक्टरांकडे जा. कारण ही डोकेदुखी नाही तर मोठ्या समस्याचं सिग्नल असू शकतं. म्हणजेच डोकेदुखी हा फक्त आजार नाही, ती एक भाषा आहे. कधी शरीर सांगतं ताण कमी कर, पाणी जास्त पी. कधी सांगतं मी थकले, मला झोप दे. आणि कधी ते इशारा देतं मला तातडीने तपासणं गरजेचं आहे. म्हणून पुढच्या वेळेस डोकं दुखत असेल तर फक्त गोळी घेऊ नका. स्वतःला विचारा, माझं शरीर मला काय सांगतंय? कारण खरी गोष्ट अशी आहे, डोकेदुखी म्हणजे शिक्षा नाही, ती शरीराची बोलण्याची पद्धत आहे.